तर आपण पाहू शकतोय मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी आता सर्व आरोपींची निर्-, निर्दोष सुटका आपल्याला होताना दिसतेय आणि पुरोहितांनी संस्थेची रक्कम स्फोटासाठी वापरल्याचाही पुरावा नाहीये असं सुद्धा या दरम्यान कोर्टानं म्हटलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. बघा निकाल वाचन कसं झालेलं आहे, कोणकोणते मुद्दे यावेळेस लक्षात ठेवण्यात आलेले आहे ते सुद्धा आपण बघण्याचा प्रयत्न करतोय. या दरम्यान महत्त्वाचे पुरावेच नाही आणि त्यामुळे आम्ही, अ, कारवाई करू शकत नाही असं स्पष्ट कोर्टानं म्हटलेलं आहे. स्पष्ट कोर्टानं तसा निकाल दिलेला आहे. केवळ संशय आहे, संशयाच्या आधारावरती कुठली कारवाई होणार नाही असं सुद्धा कोर्टानं या दरम्यान स्पष्ट सांगितलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. अ, तर एनआयएनं तब्बल सतरा वर्षांनंतर हा निकाल आज दिलेला आहे. मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्व आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दोन हजार आठ मधलं हे बॉ-, मालेगाव मधील बॉम्बब्लास्ट प्रकरण आहे, ज्या ठिकाणी जरी, जरी हा हल्ला, जरी हा बॉम्बस्फोट दोन हजार आठ मध्ये झालेला होता तरी आजपर्यंत त्या बॉम्बस्फोटाच्या जखमा ज्या आहे त्या मालेगावकरांना, अ, सहन कराव्या लागताय. त्याचे, अ, नमुने जे आहे ते आजही त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. दोन हजार आठ मधलं हे प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये सर्व आरोपींची निर्दोष सुटका झाली. सर्वात महत्त्वाचं नाव, अ, आपण पाहतोय कर्नल यांचं घेतलं जात होतं, जे की आता निर्दोष सुटलेले आहेत. शिवाय Sadhvi Pragya Singh त्या देखील आता निर्दोष सुटल्या असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. सर्व आरोपी निर्दोष आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी ही अतिशय मोठी अपडेट जी आहे ती समोर आलेली आहे. अ, यामध्ये आपण जर बघितलं तर तब्बल तब्बल शंभर जण जे आहेत ते जखमी झालेले होते आणि सहा, अ, जणांचा यामध्ये मृत्यू झालेला होता. मात्र या संपूर्ण प्रकरणामधला निकाल जो आहे तो आता आज समोर आलेला आहे. एनआयए कोर्टानं सर्वात मोठा निकाल दिलेला आहे. खरं तर हा निकाल फक्त मालेगाव पुरता मर्यादित नव्हता. लक्षात घ्या, केवळ महाराष्ट्राचं नाही संपूर्ण देशाचं लक्ष या निकालाकडे लागलेलं होतं आणि अखेर हिंदू दहशतवादाचा जो वापर या ठिकाणी करण्यात आलेला होता त्यानंतर हा निकाल काय लागतो हे बघणं महत्त्वाचं होतं. अनेक भारतीय यामध्ये अडकलेले होते, अ, ज्यांच्या संदर्भात काय निकाल आज एनआयए देतं हे देखील पाहणं महत्त्वाचं होतं. मात्र आता जर आपण बघितलं तर मालेगाव बॉम्ब ब्लास्ट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झालेली आहे. पुन्हा एकदा आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडे. गिरीश, आपण पाहतोय या ठिकाणी सर्वात मोठा फैसला झालाय, सर्व आरोपी निर्दोष आहे, सातचे सात आरोपी निर्दोष आहे. काय अपडेट?
या ठिकाणी लाहोटी न्यायमूर्ती लाहोटी यांनी निर्णय दिलेला आहे. सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय याकडे साऱ्या जगाचं देशाचं लक्ष लागलेलं होतं. निर्णय या ठिकाणी आलेला आहे. सातही आरोपींची निर्दोष मुक्तता, केवळ आरोप किंवा संशय आहे त्यामुळे त्यांच्यावर आरोप करणं किंवा त्यांना दोषी ठरवणं हे चुकीचं आहे आणि त्या जो त्या बळावर या ठिकाणी न्यायमूर्ती लाहोटी यांनी हा निर्णय दिलेला आहे आणि सातही आरोपींची निर्दोष मुक्तता या ठिकाणी करण्यात आलेली आहे. Sadhvi Pragya Singh यांच्यावर जी गाडी चा आरोप ठेवण्यात आला की त्यांच्या बाईकचा वापर या ठिकाणी करण्यात आला, त्या संदर्भातील सबळ पुरावे नाही, त्यांचे चेसिस नंबर नाही अशा पद्धतीचा या ठिकाणी आणि त्या संदर्भात सबळ पुरावे नाहीत. याशिवाय पुरोहित असतील, पुरोहित या ठिकाणी त्यांच्यावर कुठेही त्यांनी जे आर डी एक्स पुरवलं त्या संदर्भातील कोणत्याही नाही. मेजर उपाध्याय यांनी या ठिकाणी आर डी एक्स वापर केला, हे या संदर्भातील या ठिकाणी
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.